तर नमस्कार मंडळी, राम राम. काय माझ्याकडे पण एक खतरनाक स्कीम आहे. शंभर टक्के पैसे मिळणार. शंभर टक्के पैसे नाही मिळाले तर माझ्याकडे घेऊन जायचं. मी रोज करतोय ते. जर तुम्हाला पैसे मिळवायचे असतील तर मला सांगा. काय ऍप्लिकेशन घ्यायला लागत नाही. मी बिंदास स्टोरीला बिरला लावणार आहे. भीत नाही मी. असं एक एक जण करतात, हे ऍप्लिकेशन घ्या, हे करा, ते करा, स्टोरीला लावताना भीत्यात. तुमच्या जबाबदारी खेळा असलं नाही. मी माझ्या जबाबदारी खेळा म्हणून सांगणार तुम्हाला. खेळा नाही, करा. खेळायचं नाही, ते करायचं. पैसे शंभर टक्के मिळणार. होय होय. आता आमच्या इकडे कसं भांगलेने बिंगलेने चालू आहे. सकाळी सातला उठायचं, आईला सांगायचं डबा कर म्हणून. शंभर रुपये रोजचा रोजगार आहे. शंभर ते दीडशे रुपये. वाकुरी मारायला, पाण्यावर पाडबीड घालायला दीडशे रुपये आहे. शंभर टक्के पैसे रिप्लेसमेंट जोरात मिळणार. असलं काय ऍप्लिकेशन फिप्लिकेशन घ्यायला लागत नाही, डायरेक्ट. आणि कचकडून कष्टाचा पैसा, रातभर तमाम झोप लागणार. होय. आडग्यागत कसं वागता तिची म्हणा, आडग्यागत वागून चालतंय बे. काय विषय माहित आहे का? हे बघा, आता तुम्ही लागला ना ते ऍप्लिकेशन घ्या, फिप्लिकेशन घ्या. अरे त्यासनी जर पैसे मिळत असते का नाही, तर तिने असं गावभर का नाही बोबाटा केला नसता. हा, गा आमच्या जागेने पैसे देतात ती आणि म्हणतात हे हे सगळे गावभर पसरून टाका. होय. आणि तुम त्यासनी देतात दहा हजार रुपये, त्यांचे पैसे तुमच्याच खात्याने निघतात. त्यासनी जर पैसे मिळत असले का नाही आधी, तर मग तिने असं गावभर जगात वावटू उठ नसते. जरा समजून घ्या. हा, डोसकं वापरा जरा. तिच्या आईला काय मिळत नसते तसले ते जंगली रणी ते आव नाही ते आव ना मारा. ये बघ कसा आहे ताग. आ ताग उपड़ के घालेंगे अभी, अ, लावण भरेंगे अभी. ये बना वाबरी टाके कचकडून. <laughs>